आहोत सिद्धार्थ garden ला, तर इथं तिकीट सेंटर आहे आणि दीदी घेत आहे तिकीट. आता आम्ही इकडे जाणार आहोत आणि आज रशच आहे इथे. बघू आता आतमध्ये. आणि आम्ही आलो आहोत आता आतमध्ये. बघू शकता तुम्ही किती छान आहे. मी नेहमी येत असते या gardan मध्ये. आम्ही जात आहोत अगोदर प्राणी संग्रहालयात, कारण ते पाचच्या नंतर बंद होऊन जातं. तर बघू आता तिकीट काय आहे त्याचं. नंतर आम्ही बाहेर घुमणार आहोत. पहिले आम्ही प्राणी संग्रहालयात जाणार आहोत. आणि हे बघा, हे सिद्धार्थ garden चं आहे प्राणी संग्रहालय. याचं टायमिंग आहे पाच वाजेपर्यंत, नऊ ते पाच. आणि इथे आम्हाला तिकीट घ्यायचं आहे. पन्नास रुपये फुल तिकीट आहे आणि मुलांसाठी वीस रुपये आहे. तर आम्हाला दोनशे चाळीस लागेल आता इथे पण. पण आता मला रुद्राला मुलांना दाखवायचं आहे, तर आम्ही तिकीट घेणारच आहोत. तर चला आता दीदीला मी पाठवते तिकीट घेण्यासाठी. आणि आम्ही आलो आहोत आता तिकीट घेऊन प्राणी संग्रहालयात आत. मी तुम्हाला दाखवते आता. मला इथं डिअर दिसली होती, पण आता बघते मी ती कुठं गेली आहे. बघा इथं कशी डिअर ही झोपलेली आहे. दुदू, हे आहे सायाळ. याची ती संपूर्ण माहिती इथं त्यांनी दिली आहे. आणि इथे आहे कोल्हा, म्हणजे सर्व प्राण्यांची इथे त्यांनी माहिती दिली आहे. आणि बघा तो कसा चक्कर मारतोय. आणि इथे आहे मंकी, तो वरती बसला आहे, बघ बघितला असेल तुम्ही. आणि इथे आहे इमू बर्ड. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, इथे आहे टायगर. आणि हा इथे एक खाली झोपलेला आहे.
हम्म. इथे आहे इंडियन कोब्रा नाग, बघू शकता तुम्ही, या मटक्यात तो आहे. इथे आहे पायथॉन अजगर, बघू शकता तुम्ही, इथे झोपला आहे तो. नी लोक आणि हा तर बघा किती मोठा आहे. डाईल बघू शकता तुम्ही, मस्त ती झोपली आहे. मग इथे तिची संपूर्ण माहिती दिली आहे. इथे आहे बघा टर्टल, बघू शकता तुम्ही किती छान टर्टल आहे, किती लहान लहान आहेत ते. आणि आमचं प्राणी संग्रहालय बघून झालं आहे. आता आम्ही जात आहोत बाहेर. आता बाहेर बघू, रुद्राला थोडंफार खेळायचं आहे, त्याला आता मी खेळू घालते, नंतर मग आम्ही घरी जाऊ. इंजन त्यांनी ठेवलं आहे मुलांसाठी फोटोशूट करण्यासाठी. आम्ही रुद्राचे आणि दक्षचे चांगले फोटो काढले. आता चला आम्ही तिकडे जाऊयात. आणि इथे आहे मुलांसाठी गेम झोन, बघू शकता तुम्ही लहान मुलं, आणि किती सारी गर्दी पण आहे इकडे.
मी पण gardan मध्ये खूप एन्जॉय केलं. लहान मुलांच्या राईड वगैरे पण खेळले. खूप मज्जा आली gardan मध्ये.
सकाळी किती छान असं वाटतंय gardan मध्ये, लाईट्स वगैरे लागले. तर आमचं gardan फिरून झालं आहे. रुद्राला मज्जा आली ना रुद्र? हो, रुद्राला पण मज्जा आली. तर चला मग आता आम्ही आज जाणार आहोत घरी, कारण संध्याकाळ झाली आहे आणि खूप उशीर पण झाला आहे. तर चला मग मी घरी जाते. कसं वाटलं माझा हा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय, टेक केअर.